आज एक ऑर्डर भेटली 373ने आणि न्यायचा होता रिकामा दुधाचा ट्रे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी साई पांचाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज होती 450ने पिरंगुटची प्रायव्हेट ऑर्डर. दोन जागेवरून पिकअप होतं. दोन्ही पिकअप केलं आणि दिलं नेऊन पिरंगुटला. मग थोड्या वेळातच आली 302ची ऑर्डर. ती पिकअप केली आणि दिली नेऊन धनकवडीला. कस्टमर जरा हरामीच होता, पेमेंट नाही केलं त्याने लवकर. मग सीसीकडूनच घेतलं पेमेंट.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मग लगेच आली 373ची ऑर्डर. पिकअप करायला गेलो तर रिकामी ट्रे न्यायचा होता. आता त्या रिकाम्या ट्रेमध्ये काय बाळाला बसून आंघोळ घालायची होती का काय माहिती भो. मग दिला तो ट्रे आणि गेलो भोसरी MIDCमध्ये. मग थोड्याच वेळाने भेटली 369ची ऑर्डर. तिचं पण दोन ठिकाणावरून पिकअप होतं, एक भोसरी MIDCमधून आणि एक आकुर्डीमधून. तिचे घेतले 500 रुपये. दोन्ही पिकअप केलं आणि दिलं नेऊन नांदेडला. मग निघालो घराकडे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.